मला तुझा कावा, किती तू कपटी आहेस देवा, कधी ना यावे तुझ्या गावा विठोबा राया पंढरीच्या देवा विठोबा राया पंढरीच्या देवा. कळला मला तुझा कावा, किती तू कपटी हास देवा, कधी ना यावे तुझ्या गावा विठोबा राया पंढरीच्या देवा विठोबा राया पंढरीच्या देवा. चोरटा पुरा तूच मुळी, जनीची वाखळ तुझ जवळी. चोरटा पुरा तूच मुळी, जनीची वाखळ तुझ जवळी. विसरला हार वनमाळी, दिल त्या जनाईला सुळी. थोरपण जळो तुझे देवा विठोबा राया पंढरीच्या देवा विठोबा राया पंढरीच्या देवा. कळला मला तुझा कावा, किती तू कपटी हास देवा, कधी न यावे तुझ्या गावा विठोबा राया पंढरीच्या देवा विठोबा राया पंढरीच्या देवा. प्रल्हाद अग्नि खांबा भेटी, कबीर पुत्राचे शिर छाटी. प्रल्हाद अग्नि खांबा भेटी, कबीर पुत्राचे शिर छाटी. लुटली दामाजीची कोठी, तिळभर नाही गोष्ट खोटी. निज भक्तांचा करी धुवा विठोबा राया पंढरीच्या देवा विठोबा राया पंढरीच्या देवा. कळला मला तुझा कावा, किती तू कपटी हास देवा, कधी ना यावे तुझ्या गावा विठोबा राया पंढरीच्या देवा विठोबा राया. केली ज्ञानेशाची छळना, गांजले तुकोबा रायाना. केली ज्ञानेशाची छळना, गांजिले तुकोबा रायाना. तोडिला विक्रम राणा, हरिचंद्राची काय दैना. लागो आग तुझ्या नावा विठोबा राया पंढरीच्या देवा विठोबा राया पंढरीच्या देवा. कळला मला तुझा कावा, किती तू कपटी हास देवा, कधी न यावे तुझ्या गावा विठोबा राया विठोबा राया पंढरीच्या देवा. विठाबाईची विटंबना, बुद्धी तुझीच दुर्जना. तुला वाटे का मी शहाणा, कलंक तुझ्या नामे त्यांना. मुक्का मैंद मला ठावा विठोबा राया पंढरीच्या देवा विठोबा राया पंढरीच्या देवा. कळला मला तुझा कावा, किती तू कपटी हास देवा. कधी ना यावे तुझ्या गावा विठोबा राया पंढरीच्या देवा विठोबा राया पंढरीच्या देवा. विठाबाईची विटंबना, बुद्धी तुझीच दुर्जना. तुला वाटे का मी शहाणा, कलंक तुझ्या नामे त्यांना. मुक्काम मैंद मला ठावा विठोबा राया पंढरीच्या देवा विठोबा राया पंढरीच्या देवा. कोणी नाही तुझ्या पाठी पोटी, भक्ताने चढला जगजेठी. माझा प्राण आला कंठी, किती गुन्हे घालू तुझे पोटी. चौधरी दास देतो सेवा विठोबा राया पंढरीच्या देवा विठोबा राया पंढरीच्या देवा. कळला मला तुझा कावा, किती तू कपटी हास देवा. कधी न यावे तुझ्या गावा विठोबा राया पंढरीच्या देवा विठोबा राया पंढरीच्या देवा विठोबा राया पंढरीच्या देवा. पंढरीनाथ भगवान की जय.